आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये वार्षिक सरासरीच्या सुमारे पंच्याण्णव टक्के परदेशी गुंतवणूक. महिला लोकप्रतिनिधींच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन निश्चित उपाययोजना करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना सर्वत्र आदरांजली. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव एकशे पंच्याऐंशी धावांमध्ये आटोपला. आणि मुंबई गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात MAHARASHTRA सातत्यानं अग्रेसर राहिला असून चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये राज्यात वार्षिक सरासरीच्या सुमारे पंच्याण्णव टक्के गुंतवणूक आली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या आकडेवारीत ही बाब स्पष्ट झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या कालावधीत एक लाख तेरा हजार तीनशे माफ करा दोनशे छत्तीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक राज्यात झाली. हे प्रमाण गेल्या चार वर्षातल्या सरासरीच्या चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर शतांश टक्के आहे. MAHARASHTRA आता थांबणार नाही, ही घोडदौड अशीच कायम राहील अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. महिला लोकप्रतिनिधींच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन निश्चित उपाययोजना करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. सातारा जिल्ह्यात नायगाव इथं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात आज ते बोलत होते.
आज मला अतिशय मनापासून समाधान आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता ज्या मातीने त्यांना घडवलं त्या मातीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी ऊर्जा या मातीने मला देखील दिली आणि म्हणून नायगावच्या या मातीला देखील या ठिकाणी मी प्रणाम करतो, या मातीसमोरही नतमस्तक होतो.
स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना सर्वत्र आदरांजली वाहण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर मान्यवरांनी सावित्रीबाईंच्या योगदानाचं स्मरण केलं आहे. सावित्रीबाई फुले या स्त्री सक्षमीकरणाच्या जनक होत्या, शैक्षणिक सामाजिक सुधारणा क्षेत्रातल्या त्या प्रणेत्या होत्या असे गौरवोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात म्हटले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI तल्या त्यांच्या वर्षा शासकीय निवासस्थानी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या संदेशात स्त्री शिक्षणासाठी, प्लेग पीडितांसाठी सावित्रीबाईंनी केलेल्या कार्याचं स्मरण केलं आहे आणि सर्व महिलांना महिला शिक्षण दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही समाजमाध्यमावरच्या संदेशात सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहिली आहे. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचं स्मरण केलं आहे. सावित्रीबाईंनी महिला शिक्षणाचे दरवाजे उघडले तसंच समाजातल्या वंचित, पीडित आणि शोषित घटकांच्या हक्कांसाठी जोरदार लढा दिला असं खरगे यांनी म्हटलं आहे. नाशिकमध्ये MUMBAI नाका इथं उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्याला माजी मंत्री आणि समता परिषदेचे नेते छगन भुजबळ यांनी अभिवादन केलं. राज्याचे राजशिष्टाचार आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांनीही सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहिली. नंदुरबारमधल्या माळीवाड्यातल्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज सकाळी धुळे शहरातल्या महाजन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी वाजत गाजत शोभायात्रा काढली. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयजयकाराच्या घोषणा देत लेझिम नृत्य सादर केलं. पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीत विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. जे जे क्लस्टर्समध्ये राहणाऱ्यांसाठी नव्यानं बांधण्यात आलेल्या जवळपास सतराशे सदनिकांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. तसंच राष्ट्रीय राजधानीच्या अशोक विहार भागातील पात्र लाभार्थींना या घराच्या चाव्याही सुपूर्द करण्यात आल्या. कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी झोपडपट्टीवासियांसाठी बांधलेल्या नव्या सदनिकांची पाहणी केली तसंच स्थानिकांशी संवाद साधला. दिल्ली विद्यापीठाच्या जवळपास सहाशे कोटी रुपये खर्चाच्या तीन प्रकल्पांची पायाभरणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली. तसंच नजफगडच्या रोशनपुरा भागात वीर सावरकर महाविद्यालयाची कोनशिलाही त्यांच्या हस्ते बसवण्यात आली. तसंच केंद्रीय शिक्षण मंडळाच्या नवीन विस्तारित परिसराचं लोकार्पण त्यांनी केलं. केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्री मनोहर लाल यांचंही भाषण यावेळी झालं. राजधानी दिल्ली परिसरातली वाहतूक खोळंब्याची स्थिती सुधारावी तसंच प्रदूषण कमी व्हावं या दृष्टीनं केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल एका प्रकल्पाची घोषणा केली. सुमारे साडेबारा हजार कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे दिल्ली कटरा एक्सप्रेस वे तसंच डेहराडून द्वारका एक्सप्रेस वे हे रस्ते इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला थेट जोडले जातील. त्यामुळे अनेक वाहनांना दिल्ली शहरात येण्याची गरज उरणार नाही.
दोन हजार चोवीस या वर्षात जगभरातला सर्वाधिक भांडवली निधी एन एस ई अर्थात राष्ट्रीय शेअर बाजारातून उभारला गेला. आशियातला सर्वात I P O सर्वाधिक I P O प्राथमिक समभाग विक्रीची नोंदही या शेअर बाजारात झाल्याचं एन एस ईनं या पत्रकात म्हटलं आहे. गेल्या वर्षी भारतीय बाजारातून कंपन्यांनी साडे एकोणीस अब्ज डॉलरचा निधी गोळा केला. अमेरिकेच्या नॅसडॅकमधून साडे सोळा अब्ज डॉलर आणि न्यूयॉर्क शेअर बाजारातून सुमारे साडे सोळा अब्ज डॉलरचा निधी या कालावधीत कंपन्यांनी गोळा केला. दोन हजार चोवीस या वर्षात राष्ट्रीय शेअर बाजारात एकूण दोनशे अडुसष्ट I P ओची नोंद झाली. त्यात नव्वद मोठ्या कंपन्यांचे आणि एकशे अठ्ठ्याहत्तर लघु आणि मध्यम कंपन्यांचे होते. चीनच्या शांघाय शेअर बाजारात गेल्या वर्षी एकशे एक तर जपानच्या शेअर बाजारात त्र्याण्णव I P O आले होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या Mumbai All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बॉर्डर गावस्कर चषक भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेत सिडनी इथं सुरू असलेल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव एकशे पंच्याऐंशी धावांवर आटोपला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. ऋषभ पंतनं सर्वाधिक चाळीस धावा केल्या तर रवींद्र जाडेजाने सव्वीस धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या बोलांडने एकतीस धावात चार गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव सुरू झाला असून दिवसअखेर एक बाद नऊ धावा झाल्या आहेत. नेमबाज स्वप्नील कुसाळे याला यंदा अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात आले येणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांनी आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला.
वर्षाची सुरुवात एक चांगल्या न्यूजने भेटली आणि अजून एक असं आहे की आपल्या शिवरायांच्या मातीमध्ये किंवा MAHARASHTRAच्या मातीमध्ये दोन ह्या वर्षी अवॉर्ड भेटले जाणार आहेत. एक अर्जुन अवॉर्डी आणि माझे कोच दीपाल देशपांडे, तर त्यांचा द्रोणाचार्य अवॉर्डी आहे. सो मला अजून एक आनंदाची अशी गोष्ट आहे की कोच सोबत मी असे दोन प्रिशियस लाईक खूप इम्पॉर्टंट असे अवॉर्ड जे आहेत ते मी एकत्र पोडियमवरती किंवा अंडर the roof घेताना शेअर.
MUMBAI गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले. वीर रेल्वे स्थानकाजवळ एका टोईंग वाहनानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कारला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला, ज्यामुळे कारमधले तीन जण जागीच ठार झाले तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नवी MUMBAI च्या सानपाडा भागात दोन मोटरसायकलस्वारांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. त्यात ती व्यक्ती जखमी झाली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे, असं नवी MUMBAI गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी सांगितलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये वार्षिक सरासरीच्या सुमारे पंच्याण्णव टक्के परदेशी गुंतवणूक. महिला लोकप्रतिनिधींच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन निश्चित उपाययोजना करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना सर्वत्र आदरांजली. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा पहिला डाव एकशे पंच्याऐंशी धावांमध्ये आटोपला. आणि मुंबई गोवा महामार्गावर आज झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.